पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आहे. पण आमदार खासदारकीच्या निवडणुकीपेक्षा सुद्धा अतिशय जल्लोषी वातावरणामध्ये आपण या निवडणुकीच्या प्रचार सभेसाठी उपस्थित आहात. उपस्थित असणाऱ्या सगळ्यांच्या बरोबर आज ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आमच्या सगळ्या उमेदवारांना पाठिंबा दिला, मग कुंभारवाडीतले लोक की ज्यांनी एकतर्फी अशा पद्धतीने गाव करायचं ठरवलं, अनेक तरुण कार्यकर्ते की ज्यांनी पाठिंबा दिला आणि या उमेदवारीला पाठिंबा देऊन या संपूर्ण निवडणुकीमध्ये शिवसेनेचे सगळे उमेदवार जिंकण्यासाठी ज्या पद्धतीची भूमिका घेतली त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करूया. त्या सगळ्यांच्या माध्यमातून ही निवडणूक यशस्वी करण्यासाठीची जी सुरुवात आहे ती आपण सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण करूया अशा पद्धतीची विनंती करतो. जिल्हा परिषदची निवडणूक आहे. या जिल्हा परिषदच्या निवडणुकीसाठी आज सकाळपासून मी ज्या वेळेला मासुर्ली खोऱ्यात फिरतोय, कोनोली असेल, असंडोली असेल, पलीकडच्या बाजूला असणाऱ्या छोट्या मोठ्या वाड्या असतील, मासुर्लीतल्या सगळ्या वाड्या, अगदी आज जोगेवाडीपासून ते पलीकडे जोगमवाडीपासून ते पलीकडच्या सगळ्या वाड्यांपर्यंत, भित्तमवाडी असेल, जोगमवाडी असेल, गौशी पाटीलवाडी, सगळ्या वाड्यांमध्ये फिरलो आणि बऱ्याच सगळ्या फिरल्यानंतर कुंभारवाडीपासून ते सगळ्या वाड्यांमध्ये फिरल्यानंतर सगळ्या माणसांच्या चेहऱ्यावरची भाव, उत्स्फूर्तता, उत्साह सुद्धा या निमित्तानं मला बघायला मिळाला. आमचे उमेदवार हे लोकांच्यातले आहेत. आमचे उमेदवार हे भविष्य काळामध्ये सुद्धा लोकांच्यासाठी काम करतील आणि केवळ लोकांच्यासाठी काम करतील अशातला भाग नाही, तर ते लोकांच्यासाठीच या ठिकाणी निवडणुकीला उभा राहिलेत अशा पद्धतीचं चित्र, अशा पद्धतीची भावना या परिसरातल्या सगळ्या माणसांच्या मनामध्ये आहे आणि अशाच पद्धतीची भूमिका या निवडणुकीमध्ये निश्चितपणे आम्हा सगळ्यांना विजयापर्यंत घेऊन जाणार आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे ज्यांना जिल्हा परिषदचं नेतृत्व आम्ही दिलेलं आहे ते सन्माननीय अशोक आबा पाटील आहेत. अशोक आबा पाटलांच्या सौभाग्यवती या ठिकाणी उपस्थित आहेत, ते आज सरपंच आहेत राशिवड्याच्या. इथं आमचे चौगले शाहीर उपस्थित आहेत, त्यांच्याबरोबरचे ग्रामपंचायतचे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत. राशिवडे सारखं मोठं गाव, ज्या मोठ्या गावामध्ये विकासाचे अनेक प्रश्न आहेत, त्या सगळ्या विकासाच्या प्रश्नासाठी झटून काम करणारा, झोकून देऊन काम करणारा, प्रत्येक न्याय निवाड्यापासून ते गावाच्या विकासासाठी आग्रहीपणाने भूमिका घेणारा अशा पद्धतीचा सरपंच आणि एक उत्कृष्ट कार्यकर्ता म्हणून संपूर्ण राशिवडे परिसर अशोक आबांना ओळखतोय. आणि ज्या पद्धतीने आपल्या प्रत्येक कुटुंबातलाच हा माणूस आहे अशा पद्धतीची भावना राशिवडेकरांची झाली, त्या माध्यमातून एका बाजूला लोकांचा विश्वास आणि दुसऱ्या बाजूला आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींच्या पाठीमागे पाठलाग करून या गल्लीतल्या डांबरीकरण राहिले, या गल्लीतल्या परिसरातले गटरचं काम राहिले, या समाज मंदिराचं काम राहिले, टिपुगडे समाजाच्या आमच्या नाभिक समाजाचा हॉल राहिलेला आहे, कुंभार समाजाला आम्हाला हे द्यायचं आहे, त्यासाठी तुम्ही आम्हाला मदत केली पाहिजे. सातत्यानं गेल्या तीन वर्षांमध्ये ज्या पद्धतीचं राशिवड्याच्या विकासाचं झपाटून त्यांनी काम केलं, बघता बघता राशिवडे चांगलं झालं आणि दुसऱ्या बाजूला जिल्हा परिषदला सुद्धा त्यांच्यासारख्या कार्यकर्त्याला तमाम सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की त्यांना संधी द्यावी, आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीमागे आहोत. त्यांच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की ते जिल्हा परिषदला उभा राहतील.
दुसरे उमेदवार आमचे के एल पाटील. के एल पाटील केळोशीचे सरपंच म्हणून काम करतायत. अतिशय चांगल्या पद्धतीने त्या केळोशीच्या विकासासाठी ज्या पद्धतीने पहिल्या टप्प्यात आम्ही सगळ्यांनी स्वप्न बघितलं होतं, केळोशी आणि बाकीच्या सगळ्या बारा वाड्या ज्याचा उल्लेख आदरणीय जालंधर पाटील सरांनी सुद्धा केला, त्या कुंभारवाडी आणि आमच्या पलीकडच्या बाजूला आमच्या हनबरवाडीपर्यंतच्या सगळ्या वाड्या सगळ्या वाड्यांच्या पर्यंत ज्या पद्धतीने पोहोचत आम्ही सगळ्यांनी काम केलं, त्या सगळ्या कामामध्ये मी आमदार म्हणून काम करत होतो आणि माझ्या बरोबर खांद्याला खांदा लावून या माझ्या केळोशीतला डांबरी रस्ता सगळा झाला पाहिजे, या माझ्या केळोशीतले सगळे प्रश्न सुटले पाहिजेत, माझ्या केळोशीमध्ये उपकेंद्र झालं पाहिजे, अशा पद्धतीची भावना घेऊन अतिशय झटून काम करणारा, प्रत्येक वाडी वस्तीतल्या माणसाचा न्याय निवाडा करण्यापासून त्याला ताकद देणं, आधार देणं, त्याच्यासाठी उभा राहणं आणि सातत्यानं गावच्या विकासाचं स्वप्न बघणं, असं करत करत आज पंचायत समितीची उमेदवारी लढवणारे दुसरे आमचे उमेदवार सन्माननीय के एल पाटील साहेब. या दोन्ही उमेदवारांच्याकडे आपण बघितलं या दोन्ही उमेदवारांच्याकडे आपण बघितलं तर आपल्या सगळ्यांना लक्षात येईल यांची पाठीमागची राजकीय पार्श्वभूमी शून्य आहे. यांच्या पाठीमागे कोणीच नाही, त्यांचे आबा आजा कोण आमदार खासदार जिल्हा परिषद सदस्य कोणीच नाहीत, पण ते मात्र लोकांचं काम करणारे कार्यकर्ते आहेत. बघता बघता अशाच पद्धतीची लोक जर पुढे आली तर राजकारण यशस्वी होऊ शकते. मित्रांनो, मी सुद्धा तुम्हाला सांगू इच्छितो, माझी सुद्धा अवस्था अशीच होती. मी सुद्धा अशाच पद्धतीने लोकांचं काम करण्यासाठी पुढाकार घेत होतो. बघता बघता इतिहास घडला. मी या जिल्हा परिषदला असेल, पंचायत समितीला असेल, आमदारकीला असेल, बघता बघता मंत्री, पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री सुद्धा झालो. लोकांचं काम करत आपण गेलो. या सगळ्या गोष्टी होतात आणि अशाच पद्धतीची दोन माणसं तुमच्या समोर आम्ही उभा केलेत. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, या निवडणुकीमध्ये ही निवडणूक कुणाच्या मोठेपणाची, कुणाच्या कमीपणाची, कुणाच्या साठीची नाही. ही निवडणूक पुढच्या पाच वर्षांमध्ये या मतदारसंघातल्या छोट्या मोठ्या वाड्या वस्त्यांना विकासाकडे घेऊन जायसाठी काय काय करायला पाहिजे त्यासाठीचं नियोजन करणारी, झपाटून प्रत्येक कामामध्ये आपल्या सगळ्यांना मदत करणारे अशा पद्धतीची भूमिका घेणारे आपले लोकप्रतिनिधी असले पाहिजे, त्यासाठीची निवडणूक आहे. आणि मग ही निवडणूक जर अशी असेल तर माणसं सुद्धा तशीच असायला पाहिजेत की जी आपल्या भागाच्या विकासासाठी, आपल्या गावाच्या विकासासाठी, आपल्या परिसराच्या विकासासाठी जे जे काही करायला पाहिजे ते करणारे असली पाहिजेत. अशा पद्धतीची दोन्ही माणसं आमच्या सगळ्यांच्या उप-, उपस्थितीमध्ये, आमच्या सगळ्यांच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं आम्ही तुमच्या समोर उभा केली. माझी खात्री आहे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असणारी भूमिका उद्यापासून सात तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी घेतलेला निर्णय आणि बघता बघता ज्या पद्धतीने आपण सगळेजण प्रचाराच्या निमित्तानं पहिल्या टप्प्यात बऱ्याच लोकांना असं वाटत होतं अशोक आबा पाटील काय करतायत, ते राशिवड्याचे सरपंच आहेत, ते कुठे जातील, परंतु गेल्या सहा महिन्यामध्ये ज्या पद्धतीने अशोक आबांनी त्यांच्या सगळ्या सहकार्याने या मतदारसंघातली वाडी वस्ती प्रत्येक घर आणि घर पिंजून काढलं, त्यामुळे प्रत्येक माणसांच्या मनामध्ये अशोक आबांच्या विषयी अतिशय चांगल्या पद्धतीची भावना तयार झाली. अशोक आबांच्या बरोबरच या ठिकाणी के एल पाटील ज्या मतदारसंघामध्ये आमच्या सारिका सुभाष पाटील, सुभाष पाटील हे आमच्या येडवड्याचे आहेत.
येडवडे ग्रामपंचायतमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारे, अतिशय जवळचे जीवाभावाचे आमचे सहकारी आहेत. आमच्या सगळ्या निवडणुकांमध्ये चांगल्या पद्धतीने काम करणारे एक आमचे सगळे सहकारी आहेत, पण त्याच्याही पेक्षा त्यांची आणखीन एक वेगळी ओळख आहे. त्यांचे बंधुराजे नेताजी पाटील हे आमचे उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंत साहेबांचे पी आहेत. उदय सामंत साहेब आज मी परवा सुद्धा गेलो होतो. उदय सामंत साहेबांच्या रत्नागिरीला परवा सुद्धा श्री श्री रविशंकरांचा एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणा म्हणून मी गेलो होतो. आणि त्यावेळेला नेताजीराव मला भेटले आणि त्यांनी मला सांगितले की मला इथं पंचायत समितीचं तिकीट साहेबांनी दिले आणि तुला हे लढायला पाहिजे म्हणून सांगितलं. अरे म्हटलं भाऊ तिकडं उभा राहिलाय. म्हटले ते तिकडं तुम्ही बघायचं, इथलं मंत्री महोदयांचं जबाबदारी मला दिली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं लोकांच्या सेवेसाठी काम असणारी, काम करणारी ही सगळी मंडळी या शिवसेनेच्या चिन्हावरती आपल्या सगळ्यांच्या समोर आलेत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की या निवडणुकीमध्ये एक ऐतिहासिक अशा पद्धतीची कामगिरी करून आपल्या भागाच्या अनेक प्रश्नांना न्याय देण्यासाठी आपण सगळेजण काम करूया. अनेक प्रश्न अजून सुद्धा सोडवायचे आहेत. आपट्याळकर इथं बसलेत. आपट्याळकरांच्या दोन तीन विषयांमधला सगळ्यात महत्वाचा विषय परवा दिवशी सुद्धा ज्या दिवशी मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा आमच्या पिताजींची इच्छा होती की देवाला बकरे कापलं पाहिजे म्हणून आम्ही बकरे कापलं. त्या दिवशी तमाम सगळ्या गावकऱ्यांनी मला सांगितलं की आपण सगळ्यांनी हा बावेरीचा रस्ता केला पाहिजे. मी आपल्या सांगायला सगळ्यांना सांगेन, अभिमान वाटतो मला सांगायला की त्यासाठी एक कोटी दीड कोटीची मागणी होती, एक कोटी रुपयाची मंजुरी तात्काळ दिली. आता त्या कामाची सुरुवात होईल. फॉरेस्टच्या परमिशन झाल्याने या कामाच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये गगनबावड्याला जोडणारा आपट्याळातनं पुढे जाणारा हा रस्ता उद्या पुढच्या महिनाभरामध्ये दोन महिन्यामध्ये तयार होईल की ज्याच्या माध्यमातून आपण एक नवीन दळणवळणाचं साधन उपलब्ध करतोय. मगाशी जालंधर पाटील सरांनी ज्याचा उल्लेख केला ते माझ्या स्वप्नातलं सगळ्यात महत्वाचं काम आहे. आज मी म्हासुर्ली परिसरात <clears throat> म्हासुर्ली परिसरामध्ये फिरत होतो. म्हासुर्ली परिसरात फिरत असताना बऱ्याच दिवसानंतर मी गेलो. मंत्री झाल्यानंतर तरी अशी परिस्थिती झाली. निवडून आलो. निवडून आल्यानंतर ज्या पद्धतीचा गुलाल लागला, गुलाल लागल्यानंतर पहिल्यांदा तिकडं आम्ही गेलो. तिकडे गेल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी सांगितलं तुम्ही इकडे येऊ नका, फक्त मंत्री होऊन या. आणि मला असं वाटतंय <clears throat> नियतीच्या मनात तेच होतं, देवाच्या मनात होतं, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद होते. आणि बघता बघता कॅबिनेट मंत्री होऊन मी आलो. मी मंत्री होऊन आलो, माझा सत्कार केला, सगळं झालं, ठीक आहे. पण ज्या दिवशीपासून मंत्री झालो त्या दिवशीपासून आमची माणसं कमी आणि महाराष्ट्रातली सगळी माणसं माझ्याबरोबर. मग आमच्या माणसाने म्हणायचं काय साहेब भेटतच नाही, आमदार साहेब आता पहिल्यासारखा राहिलाच नाही, असं सुद्धा म्हणायला लागले. पण मला माणसं समजून घेत आहेत, आपला माणूस जरी भेटत नसला अनेक माणसांच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी मात्र पुढे याचा अभिमान आमच्या सगळ्या माणसांना वाटतोय. त्यामुळे ती मला समजून घेत आहेत. ती म्हणतायत की आपला माणूस कामात आहे, त्याला मदत केली पाहिजे, त्याला समजून घेतलं पाहिजे. आणि अशा सगळ्या माणसांना वर्षभरानंतर आज मासुर्लीतल्या पलीकडच्या वाड्यातल्या सगळ्या लोकांना ज्यावेळी भेटलो त्यावेळी त्या सगळ्या माणसांच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद होता. तो आनंद होता पाणी आमच्याकडे आले.
आमच्याकडे पाणी आलंय, त्या पाण्याच्या माध्यमातून आमच्या आयुष्यामध्ये समृद्धी आली अशा पद्धतीची भावना त्यांची होती. आता केवळ पाणी आणून चालणार नाही, ते पाणी शेतात आलं पाहिजे, ते प्रत्येक ठिकाणी लिफ्ट इरिगेशन आलं पाहिजे आणि आमच्या प्रत्येक माणसाचं आयुष्य सुखी झालं पाहिजे. त्यासाठी सुद्धा भविष्य काळामध्ये आम्ही सगळेजण काम करणार आहोत. ते सगळं काम करत असताना एका बाजूला मी काम करतोय, पण माझ्या बरोबर त्याच्या इतक्या चांगल्या पद्धतीनं पाठलाग करणारे जर दोन सहकारी असतील तरच निवडणुका यशस्वी होतील, तरच काम होईल आणि ते काम आपल्या सगळ्यांच्या उपयोगाचं होईल. म्हणून आपल्याला या दोन उमेदवारांच्या पाठीमागे आपण सगळेजण काम करावं अशा पद्धतीची विनंती करतो. अनेक योजना, अनेक चांगल्या चांगल्या पद्धतीचे निर्णय आमच्या सरकारने घेतलेले आहेत की ज्याचा फायदा आपल्या सगळ्यांना झालाय. लाडकी बहीण योजना ही तरी आम्हा सगळ्यांच्यासाठी गेम चेंजर ठरली. बघता बघता इतिहास घडला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. फक्त आणि फक्त आमच्या महिला भगिनीने या राज्याचा सत्ता पलट केला आणि बघता बघता ज्याचा खासदारकीच्या वेळेला ज्या वेळेला लोकांना वाटत होतं की खासदारकीचं चित्र तसंच राहील, तर लोकसभेचं चित्र विधानसभेमध्ये पलटलं. लाडक्या बहिणीने एका बाजूला एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं त्यांना दिवाळीची भेट दिली, त्या दिवाळीच्या भेटीचं निश्चितपणानं रिटर्न गिफ्ट दिलं आणि बघता बघता प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये पंधराशे रुपये दरमहा येणारी एक मोठी योजना आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आली. या योजनेचा आपण सगळेजण फायदा घेतोय, पण त्याच्या बरोबरीने शेतकऱ्यांच्यासाठी पीएम किसानच्या जोरावरती सीएम किसान सुद्धा मुख्यमंत्री किसान योजनेच्या माध्यमातून त्यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाची योजना आपण देतोय. आपण हजार रुपयाच्या ऐवजी पंधराशे रुपये संजय गांधी निराधार योजनेचे केले. अपंगांच्यासाठी अडीच हजार रुपयाचा आपण चांगल्या पद्धतीने हे योजनेचं अनुदान वाढवलं. अनेक योजनांच्या मध्ये सगळ्यात महत्वाची योजना होती, एका दिवशी एका रात्री एका मुलीनं आपल्या फी भरायला पैसे नाहीत म्हणून आत्महत्या केली आणि त्याच्यानंतर अस्वस्थ झालेल्या आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्या काळातला एक निर्णय घेतला आणि सगळ्या राज्यातल्या सगळ्या मुलींना मोफत उच्च शिक्षणाची सोय केली आणि बघता बघता इतिहास घडला. या महाराष्ट्रातली प्रत्येक मुलगी आता शिक्षणाला पैसे नाहीत म्हणून थांबणार नाही, त्याची संपूर्ण जबाबदारी शासनाने घेतली. अशा अनेक निर्णय सगळेच्या सगळे घेतले. हे सगळे निर्णय लोकांच्या पर्यंत पोहोचवायला पाहिजे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वतीनं सुद्धा किती निर्णय आहेत, किती योजना आहेत, किती चांगल्या पद्धतीच्या भूमिका आहेत, पण या सगळ्या योजनांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमचा माणूस अतिशय चांगल्या पद्धतीने पाहिजे. मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे, हा सगळ्यात चांगला माणूस काम करायचा असेल तर आपली माणसं निवडून दिली पाहिजे, आपल्या माणसांना ताकद दिली पाहिजे, आपल्या माणसांच्यासाठी काम केलं पाहिजे. भविष्य काळामध्ये अडीचशे ते तीनशे किलोमीटरचे मातोश्री पानंद योजनेचे रस्ते आम्ही मंजूर केले. या मातोश्री पानंद योजनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीचे रस्ते आपण गावाला दिले, गावाला दिलेल्या रस्त्याबरोबर आता गावातून शेताकडे जाणारे रस्ते सुद्धा चांगले पाहिजेत. कारण आमचे सगळे शेतकरी बांधव, विशेषतः शेतकरी बांधवांच्या पेक्षा सुद्धा आमच्या माय माऊल्या माता भगिनी सुद्धा गावातून बाहेर कमी जातात. कधी कधी पै पाहुण्याकडे जायचं झालं तर, आणि पै पाहुण्यांच्याकडे नाही झालं तर मग दवाखान्याला नाही तर आणखीन काही कामाकडे झालं तर बाकीचा सगळा वेळ त्यांचा जातोय तो फक्त शेतीकडे जातो. आणि शेतीकडे जाणारा रस्ता जर चांगला झाला तर निश्चितपणे आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. आणि म्हणून मातोश्री पानंद योजनेत तीनशे किलोमीटरचे रस्ते आपण मंजूर केलेत.
या परिसरातल्या जास्तीत जास्त परिसरातल्या सगळ्या ज्या पाणंदी असतील त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं दर्जेदार करण्यासाठी आम्ही सगळेजण पुढच्या टप्प्यामध्ये निर्णय घेतोय.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.